राज्याचे लोकप्रिय आणि कर्तव्य पक्ष उपमुख्यमंत्री साहेब आपल्या राज्याचे भाजपचे अध्यक्ष सन्माननीय शेखर पाळून प्रेस आजच्या या कार्यक्रमात राहतजी सोबत उपस्थित असलेले राज्याचे भारताचे केंद्रीय मंकडी सन्माननीय खोबासाहेब आमदार रवीपनी पवारजी आमदार राहुल पाटीलजी आमदार रमेश कराडजी माजी मंत्री सन्माननीय हर्षवर्धन पाटीलजी रणजितसिंग मोहित पाटील रणजितसिंग नाईक पाटील सर्व ही प्रथमता माझ्या वतीनं बाबनकुळे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो त्यांनी आम्हाला आज संपूर्ण देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय चांगल्या अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये निर्माण झालेलं आज आपण पाहतोय देश आज एका वेगळ्या पद्धतीने सगळ्या विकासाच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन एक विकसित भारत म्हणून एक वेगळं नाव लोकी त्या संपूर्ण जगामध्ये मोदी साहेबांच्या जा नेतृत्वाखाली आज होत आहे ते आपल्यासाठी देशासाठी फार मोठी अभिमानाची ही गोष्ट आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज देशाला त्यांच्या पाठीमागे शक्ती उभा करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे आपल्या सर्वांचं आपले कर्तव्य आहे आणि म्हणून आपण आज हा निर्णय घेतलेला आहे त्याचसोबत या राज्यामध्ये पंनीटर साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय चांगलं अशा प्रकारचं वातावरण खरं म्हणजे त्या राज्याला कसं पुढे घेऊन जाता येईल या राज्यातल्या प्रत्येक घटकाला कसं न्याय देता येईल आणि या राज्यातले असं स्तृतोत्तर कसं प्रगती करता येईल यासाठी खंबीरपणानं आदरणीय फंडी साहेब नेतृत्व करतायत त्या नेतृत्वाच्या पाठीमागे सुद्धा आम्ही आणि राज्यातली ही सर्व जनता खंबीरपणानं उभा टाकण्याची गरज आहे आणि ते काम आपण सर्वांनी आपलं कर्तव्य समजून करूया आणि याच विचारानं मी आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत ते मी आपल्याला अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो मी ज्या पक्षामध्ये होतो चाळीस वर्ष तो आमचा प्रवास आहे चाळीस वर्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणा म्हणजे कुठली लोकसभेची निवडणूक लो असेल विधानसभेची असेल जिल्हा परिषदा असतील पंचायत समिती असतील सर्वांना बरोबर घेऊन जाऊन कसं न्याय घेता येईल आणि पक्षाबरोबर कसं प्रामाणिकपणानं पक्षामध्ये राहून काम करता येईल याचा सातत्यानं आम्ही प्रयत्न चाळीस वर्षामध्ये केलेला आहे आणि म्हणून आज मी आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो पंडित साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याचप्रमाणे प्रामाणिकपणानं निष्ठेनं शुद्ध भावनेनं आम्ही काम करत राहू एवढंच अभिवाचन आजच्या या निमित्तानं जे या ठिकाणी देतो मला कुणाबद्दलही काय तक्रार नाही कुणाबद्दल काय बोलायचं नाही काय सांगायचं नाही आणि म्हणून जना ज्याला जे पूर्वी आम्हाला ज्या पक्षाने दिले त्याला आम्ही भरपूर दिलंय आणि इथं आम्ही प्रामाणिकपणाने काम करू हे अभिवाचन आजच्या या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांसमोर सांगून मी परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांचे अतिशय मनापासून धन्यवाद देतो भावनकुळे साहेबांना धन्यवाद देतो इतर सर्व मित्रांना धन्यवाद देतो आणि विशेष करून खुबासाहेब साहेब की आपण गेल्या वर्षभरापासून खुबासाहेब आम्हाला सांगत होते की हे सगळं आपण मिळून करूया आपण सगळे या ठिकाणी करणं या विचाराला समर्थन देणं हे अतिशय महत्वाचं आहे हे खुबासाहेब सातत्यानं सांगत होते आणि आज ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी स्वागतही करतो आणि धन्यवादही देतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय खूप खूप मनापासून स्वागत मी माननीय प्रदेश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करा भारत माता की जय कराजी झाले

jayeshibaji! deistiwani! deifowani! deifowani! deistiwani! deistrira! deistiwani! deifowani! deistiwani! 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 deifowani! deistiwani! deistiwani! deifowani! deistiwani! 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 deifowani! deistiwani! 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 de est-gbein! de est काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाचा असे बसवरावजी पाटील साहेब यांनी लाखो कार्यकर्ते मनांतर होणार नाहीत त्यांनी मला सांगितलं देवेंद्रजी आणि मी दोघेही आपण या एक लक्ष कार्यकर्त्यांचा मोका मिळावा घेण्याची योजना बसवरावजी पाटील यांनी था था या ठिकाणी मला बोलताना सांगितलं सोबतच रश्मीताई बागल यांनी सुद्धा आज प्रवेश केला या कार्यक्रमाला खास करून आमचे नेते आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या मनात ज्यांच्याबद्दल अत्यंत आग्रहाचं स्थान आहे सर्व समाजाला सर्व व्यक्तींना घेऊन समाजाच्या शेवटच्या कल्याण व्यक्तीच्या करता आणि आमचं सौभाग्य आहे की मान्य देवेंद्रजी सारखा राष्ट्रप्रमुख नेतृत्वाचा तीनही नेता आमच्या जीवनामध्ये आहे एकदा देवेंद्रजीचं सुद्धा आपण लोकांपासून स्वागत करू मान्य देवेंद्रजी आपण या पक्षप्रवेशाला उपस्थित झाले त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो खरं तर आज एक हजार त्यावर पक्षप्रवेश झाले साडेसातशे दुपट्ट वीस लाखीआय आज आनंदाचं आपल्याला सांगायचं की बापूरावजी काळे जे प्रहार संघटनेमध्ये दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी चौथी जिल्हाधिकारी भारतीय जनता पार्टी प्रदेशाला दिव्यांग आघाडी सर्व पण पंच्याहत्तर त्यांचे प्रदेशाने पदाधिकारी प्रहार संघटनेत त्यांना जे जे वचन दिले होते त्यांनी पूर्ण केले नाही तर त्यांनी आपला विश्वास व्यक्त केला की देवेंद्रजी आम्हाला साथ देऊ शकता दिव्यांगाच्या कर्ज कोण करू शकतो देवेंद्रजी करू शकता आणि म्हणून त्यांनी प्रवेश केला सोलापूरचे श्रीनिवास जे आहेत त्यांनी प्रवेश केला या ठिकाणी या ठिकाणी चुनाच्या नेतृत्वामध्ये सुहास यांनी आणि त्यांच्या पंच्याहत्तर कार्यकर्त्यांनी प्रवेश केला मला आनंदाने सांगते की आज वाल्मिकी समाजात अभिमन्यू पवार आणि आमच्या रश्मीताई जाधव यांच्या नेतृत्वामध्ये नेतृत्वामध्ये चारशे साडेचारशे वाल्मिकी समाजाच्या कार्यकर्त्यांनी <laughs> <पत्तार। laughs> पक्षप्रवेश केला भुसावळमध्ये तीन नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला आपले संजय सावकारे यांच्या या नेतृत्वामध्ये सगळ्यांची खूप मोठी यादी आहे मी आपला जास्त वेळ इच्छित नाही कारण आपण अधिवेशनातला आले आहेत जे अधिवेशन आहे ज्या मान्य प्रधानमंत्री आपले प्रधानमंत्री यवतमाळला आहे त्यांची तयारी करायची आहे कार्यक्रमाची या ठिकाणी मी एवढंच सांगेन जे काही पक्षप्रवेश झाले आहेत विलासराव फुलरेजी त्यांनी पक्षप्रवेश केला था त्यांचे मी अभिनंदन करतो तर जे काही पक्षप्रवेश मागच्या अनेक दिवसापासून होत आहे त्याचा सर्वांचा जर आपण सार काढला सर्वांनी बोलताना हेच बोललं मी सकाळपासून त्यांना माहीत देतोय बोलताना आज जवळपास बारा लोकांनी वेगळ्या पद्धतीने मांडलं एकच मांडलं की विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे आणि मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे आणि विकसित भारताची गॅरंटी मोदीजीच्या गॅरंटीवर आणि देवेंद्रजी आपल्या दुण नेतृत्वावर सर्वांना विश्वास आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी पक्षाप्रमेश करतो आहे हे सर्वांनी या ठिकाणी मान्य केलं आणि हृदयातून मांडलं आणि त्यांना मी आश्वस्त केलंय आपल्या माध्यमातून आपल्या अपश्मीकडे आश्वस्त केलाय की भारतीय जनता पार्टीचं हे कार्यालय ते ऊर्जा स्तोत आहे इथनं कोणीही जो रडत येईल तो हसत जाईल इतकी ताकद या कार्यालयामध्ये आहे की क्षमता या कार्यालयाची आहे देवेंद्रजी आपल्या मागे आम्ही कबूल केलं की आपलं सरकार शंभर टक्के आपल्या सर्वांना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता समाजासाठी काम करेल असं मी आश्वासन केलं फक्त मी आपला आभार मानलं पाहिजे आपलं अभिनंदनही केलं पाहिजे मला आठवलं मी मंत्री होतो मराठा समाजाचं आरक्षण देण्याकरता देवेंद्रजीनी कितीतरी रात्र झाले कितीतरी रात्र रात्र त्यांनी कायद्याचे अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्ही साक्ष आहोत की पहाटे चार वाजेपर्यंत कितीतरी रात्र जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत देवेंद्रजी ठोकले नाही ते दिवस आम्ही बघितले मी त्याच्या साक्षीदार आहे मी मंत्री होतो पण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण मिळालं हायकोर्टात त्या रिटिकव नाकर्त्या नालायक लोकांनी आरक्षण झालं त्यात जात नाही पण पुन्हा एकदा मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचं अत्यंत महत्वपूर्ण काम अजूनही देवेंद्रजीनी पुन्हा एकदा एकनाथीच्या नेतृत्वामध्ये करून दाखवलं आणि हे करताना ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणात धक्का लावला नाही ना ना ना। याकरता मी मनापासून भारतीय जनता पार्टीतर्फे महाराष्ट्राच्या समस्त कार्यकर्त्यातर्फे आपलं मराठा समाजाला कर समा आरक्षण देणे ओबीसीला धक्का न लावणे हा जो आपला आपण एकनाथासोबत पुन्हा एकदा बसून अजितासोबत बसून आपण जो निर्णय घेतला या निर्णयाचं मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो मी जास्त वेळ घेणार नाही माननीय देवेंद्रजी आज या ठिकाणी उद्घाटन झालं संकल्प पत्र संपूर्ण देशभरामध्ये एक कोटी संकल्पपत्र या बॉकमधून जाणार आहे प्रत्येक विधानसभेचा बॉक जाणार आहे या सर्वांनी आपापले पत्र लोक टाकलेले आहे मोदीजींना विकसित भारत कसा असावा कसं वाढेल असावं विकसित भारताचं आपण सर्वांनी आपापल्या बुद्धिमत्तनं जे काही तुम्ही सुटवाल त्या बॉक्समधलं एक एक पत्र मोदीजीकडे जाणार आहे आणि मोदीजी जे दोन हजार चोवीसचा जाहीरनामा देतील जसं आतापर्यंत दहा वर्ष मोदीजींनी जे जाहीरनामे दिले शेवटे शब्द या देशाला दिला तो शब्द पूर्ण केला दोन हजार चोवीस ते एकोणतीस मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सूचना घेऊन आपल्या मनात काय आहे मोदीजींनी काय केलं पाहिजे याकरता संकल्पपत्राचा बॉक्स जे काही राहिले असतील ते टाकावे आणि एकच एकच मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा मी बोलता का बोलू सर्वांना पाठ्यालाय का बोला नव्वद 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 इकडे नव्वद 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 दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस करता नव्वद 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 दोन हजार तुम्ही डायल केला एक लिंक येतं त्या लिंकवर नवो ऍप होतं नवो ऍपवरन तुम्हाला तुमचं सजेशन जसं बॉक्स वेळ लागलं डायरेक्टली मूर्तीला पाठवता येतं आणि म्हणून सर्वांनी जो डायल केलाय आहे घरी जाऊन प्रत्येकाने किमान शंभर लोकांना भेटायचं काय करायचं नव्वद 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 एक लाख मी येणार नाही एकदा माननीय त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्याला विनंती करतो या आपल्या पक्षप्रकटाबद्दल आपले विचार करणार भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी शिवाजी आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर जी ज्यांच्या प्रवेशा आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहे ते मराठवाड्यातल एक ज्येष्ठ नेतृत्व माननीय श्री बसवराज पाटीलजी त्याचप्रमाणे करमाळ्यातल्या अतिशय संघर्षशील अशा आमच्या रश्मीताई बागल दिग्विजयजी बागल या प्रवेशाकरता उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री श्री खुभाजी रणजितसिंह नाईक निंबाळकरजी दादा मोहिते जी राणा जगजित सिंगजी अभिमन्यू जी रमेश अप्पा कराडजी हर्षवर्धन जी, जी त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माधवीताई नाईक चित्राताई वाघ राणीताई द्विवेदी आमचे धाराशिवचे अध्यक्ष संताजी चालुक्य पाटील त्याचप्रमाणे आमचे साताऱ्याचे माळ्याचे अध्यक्ष चेतन सिंग केदारी खासदार सुधाकरराव शिंगारे मला दिसून खासदार सुधाकरराव सिंगारे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर त्यांची क्षमा मागतो कारण पाठीला डोळे नाहीत आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज भारतीय जनता पक्षाकरता हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे की बसवराज पाटील यांच्यासारखा एक जुना आणि जाणता नेता ज्या नेत्याने मराठवाड्यामध्ये काँग्रेसला बळ दिलं आणि धाराशिव असेल लातूर असेल तिकडे सोलापूर असेल तिकडे नांदेड असेल अशा सगळ्या भागांमध्ये ज्यांनी अनेक का कार्यकर्ते उभे केले एक संघटन उभं केलं चाळीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केली पाच वेळा आमदार मंत्री विविध पदांवर काम केलं पण हे सगळं करत असताना त्यांनी कधीही जमीन सोडली नाही सर्वांशी संबंध ठेवत अत्यंत प्रेमाने निष्ठेने काम करत राहिले सत्ता कधी त्यांच्या डोक्यात गेली नाही आणि म्हणून एक सुसंस्कृत अशा प्रकारचा नेता म्हणून त्यांच्याकडे सातत्याने पाहिलं जातं अशा प्रकारचं हे नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे मला अतिशय आनंद आहे मी खुबासाहेबांचे देखील आभार मानेन की आपण यामध्ये खूप पुढाकार घेतला आणि त्यामुळे एक चांगले नेते आज भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळाले आहेत आणि मला विश्वास आहे की चाळीस वर्ष त्यांनी निष्ठेने काँग्रेस पक्ष मोठा केला आता पुढच्या काळामध्ये ते अत्यंत निष्ठेने भारतीय जनता पक्षाला मोठं करण्याचं काम करतील त्यांनी एकच गोष्ट सांगितली त्यांना मी विचारलं तुमची अपेक्षा काय आहे ते म्हणाले माझी अपेक्षा काही नाही पक्ष जे दिल ते मला मान्य आहे मला एवढंच या ठिकाणी वाटतं की मोदीजी ज्या प्रकारे भारताला विकसित भारतामध्ये परिवर्तित करताय मला देखील मोदीजींच्या सोबत काम करायचं आहे तुमच्या सगळ्यांसोबत काम करायचं आहे देशाच्या मुख्य धारेमध्ये काम करायचं आहे आणि ज्या पक्षात मी काम करतो त्याच्याबद्दल माझी तक्रार नाही पण आता तिथे समाजाकरता आणि देशाच्या मुख्य धारेकरता काम करता येईल असं मला दिसत नाही आणि म्हणून समाजाकरता आणि देशाच्या मुख्यधारेत काम करण्याकरता मी भारतीय जनता पक्षासोबत येतोय आणि त्यांनी आज प्रवेश घेतला आणि त्यांच्यासोबत हजारो हजारो लोक प्रवेश या ठिकाणी आज जरी उपस्थित नसले तरी आम्ही मोठा कार्यक्रम करणार आहोत आणि त्यामध्ये ते निश्चितपणे घेणार आहेत मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो रश्मिताईंचं देखील मी मनापासून स्वागत करतो बागल साहेबांनी तालुक्यामध्ये एक मोठं नेतृत्व केलं आमदार म्हणून मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रामध्ये एक मोठी फळी त्यांनी उभी केली मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांकरता शेतकऱ्यांकरता